इथे आता गुढी उभी करतात.
त्या रशीने बांधू नका तसले धर.
आवडलं नाही खाली.
प्रसाद आहे.
बोला.
फक्त कुकडा आलं.
मळवळ भर किती आता.
आता गुढी उभारायची आहे.
हळूहळू घे ना पाठी.
तिकडे बराच लावलं होतं बराबर.
एवढी उंच गुढी वर असं करायला लागतंय.
बाहेरच गेलेली वडले माग.
आता घेऊ मध्ये. पूर्ण आहे पूर्ण. जास्त होता तो सत्तरहून त्यांनी कमी केला बा, सत्तर आहे पूर्ण. मोठा होता याच्यामध्ये. तो पण सत्तर आहे ना, सत्तर फूट आहे ना.
आमच्या इथे गुढ्या एवढ्याच उंच बांधतात. बांबू असतो तो, त्याला बांधतात. सगळ्यांच्या दारात दिसतील तुम्हाला अशा उंच उंच गुढ्या, पण जरा आमची जरा जास्तच उंच आहे.
हे नैवेद्य काढलेत आता, एक देवाला, एक गुढीला आणि एक पितरांना. आणि हा लिंब आहे, लिंबाचा पाला, गूळ आणि खोबरं आणि चण्याची डाळ ना, हा प्रसाद असतो. हा गुढीला नैवेद्य दाखवायचा आणि घरातल्या सगळ्यांनी खायचा.
अरे खरंच काल नव्हतं, काल खालीच होती इकडे महिला आणि काल.
हे तुळशीला तुळशीला आम्हाला पाला खायचा आम्ही.
चोरला की कडू लागत नाही, मग काय फायदा? कडू लागा पाहिजे, लिंब कडू लागा पाहिजे.
असं नसतं रे.
अजून एक असेल ना निवड.
काकाय नमः, मामाय नमः, पित्राय नमः. पित्र भगवते वाचवे पित्रवय नमः, पित्राय नमः. भोजनाय नमः, पित्राय नमः, भोजन पित्राय नमः, भोजन खायाय नमः, पित्राय नमः. माणसाने
अर्जुन
यात्रा अशी वासराला आल्या.
या आता पुरणपोळी खायला.
अय पोरा,
काय असं?
या जेवायला या या जेवायला पुरणपोळी मस्त गुढीपाडव्याची.
हे यात्रा वाढू
हम्म
यात्रा तीन दिवसाची यात्रा.
बरं घे ते ताट दे बाबा तुला. ते ताट चालेल, छोटं का मोठं देऊ
गावच्या पोळ्या एक नंबर.
बा भात आता झालं माझ्या खाली एक पोळी.
का? नमस्कार मंडळी, मी वर्षा सुर्वे, वर्षा चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करते. सगळ्यात पहिलं गुढीपाडव्याच्या सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आज आहे गुढीपाडवा. तर आता सकाळ झाली आहे आणि आपण आता गुढी उभारताना बघूया. तुम्ही बघाल गावची गुढी कशी उभारतात आणि गावचा गुढीपाडवा कसा असतो ते या व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसेल. तर तुम्ही आमच्यासोबत राहा.
कह दे तो बन जाऊं बैराग मैं, कह दे तो मैं तेरी माया।
येतो आता अर्धा तासात. किती द्यायची वर्गणी?
आम्ही आता जत्रेला आलोय सगळेजण, तुम्हाला दाखवते.
पाचशे. कोणी? मग चालेल, मग त्याला त्याचा जीपे असेल ना मग वर्ष.
गर्दी बघू शकता जत्रेला. असे स्टॉल लागलेत.
एक मिनिट मला
जा जा.
कुठं रबाळा घालतो नवी मुंबईमध्ये आहे का कुठं?
मम्मी येताना पण घेतलं असं चाललं असतं.
नाही दाखवते, आपण पटकन जाऊ निघून.
दोन्ही काय दोन्ही खरेदी करताय?
देवाची काठी बघू शकता आणि हा मंदिराचा कळस आहे. आणि मंदिराच्या बाहेर नंदी आहे.
नारळ. मनू नीट बघ. चला.
देवाची पालखी आहे. हा देव आहे काळोबा.
मावशी नाही लावलं हो सर, माझंच लाव.
थोडा थोडा थोडा.
हो थोडा मला गालालाच लावा, फक्त गालाला लावा थोडासा.
आमच्या गावची जत्रा कडे आले लागाय बा.
आमच्या गावची.
कर मनू, मनू असं कर.
पाय भाजले.
इथे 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 इथे.
म्हणून इथे इथे आणि
नावानं चांग भलं.
इथे नाही जात.
अर्जुन हे त्याला बोलू विठ्ठल.
अर्जुन नाना.
बाळू हरी पवार राहणार काळोली यांच्याकडून श्री काळोबा देवास शंभर रुपये देणगी आलेले आहे. धन्यवाद.
मला नकोच बाबा.
हिरो.
हाय गाईज, अशा तऱ्हेनं आमच्या गावची जत्रा बघा कशी जत्रा आहे.
निकिता.
आता कुठे चालले तुम्ही? नागाच्या माळाला जत्रेला.
हिला हिला सांग बाबा, बघ आई बघा अजून खराब करते तोंड बघा.
असू दे ग, कळत नाही अजून, बारका या. तर बघ ते घे, घे बाई. हा काय घेते आता पाहुणे येत नाही तेव्हा
हे जरा.
मला आलंय का
तुझ्यासारखी नाही मी, कळलं का? बिलकुल नाही. विचार त्याला, डोक्यात पडले तिच्या तिच्या केसात. मग आता आम्ही आमच्या गावी आलोय, म्हणजेच वाडी कोतावडीला. हे आमचे इटलाई देवीचं मंदिर आहे. हे आमची ग्रामदेवी आहे. आज हिची पालखी येणार आहे आपल्या दारामध्ये. आता बघूया आमचं मंदिर कसं आहे, तुम्हाला दाखवते मी. पिशवी घ्या. बघू शकता किती सुंदर दीपमाळ आहे. तिथं आतमध्ये आहे. हे आमच्या देवीचं मंदिर आहे, इटलाई देवीचं. आमच्या देवीची पालखी आहे, इटलाई देवीची.
आपल्या गावची पूजा आहे.
गावच ठीक आहे.
तिकडे झाला पहिले. हे आपलं घर आहे, जुनं घर. आता थोडं पडलं आहे, बघू कधी बांधता येईल ते मग बांधू. तर आता आम्ही चाललो आहे आमच्या शेतातल्या देवाला. आमच्या देवाचं नाव आहे कुमया. तर त्या देवाचं दर्शन घेऊन त्याला नारळ देऊन मग आपली पालखी थोड्याच वेळात आपल्या दारात येईल. मग पालखीचं दर्शन घेऊन दाखवेन तुम्हाला कसं काय ते पुढे. आणि असं वर देव आहे शेतात. अशा अशा छोट्या छोट्या या पट्ट्या असतात, अशी शेती असते इथे, छोटी छोटी टोपं. आणि सपाटीला नसते अशी, थोडे टप्प्या टप्प्यावरती असं वर चढून चढून असं. इकडे वरती पवनचक्क्या बसल्यात डोंगरावरती.
अजून घे ना जरा, विजन जाईल. इकडे ये ना जरा, पूर्ण पेटू दे ते.
तर हा हे आपल्या देवाचं स्थान आहे आता, कुमया देवाचं. शेतात आहे असं बघू शकता.
इथं आता आमची पालखी आली आहे. आम्ही जिथे आता पाया पडत होतो तिथे देवीची भेट करायला आणलंय. कुमाया देवाला भेट करायला आणली.
अमराजमधून आलेली आहे ही ही देवी आणि इटलाई देवी, ह्या दोघांची आता भेट होणार आहे आणि या दोघींच्या भेटीमध्ये ते लोक आता पालखी नाचवणार आहे. म्हणजे पण दाखव. हम्म.
मानाई देवी आलेली आहे.
या दोघी बहिणी बहिणी आहेत. पप्पा, इथे इथे.
हो ना, मध्ये असं ब- ते जशी फिरणार तशी फिरव. कट कर, कट कर. पालखी घे, पालखी. मानाई आता पुढे येतो. मानाई पुढे.
ही इटलाई देवीची पालखी आहे आणि मानाई देवीची पालखी आहे. ही पालखी चालली आहे आता गावात.
प्रत्येकाच्या घराघरात जाणार आहे.
आता घरात घरात, सगळ्यांच्या घरात जाईल.
आता आमची पालखी येणार आहे आमच्या दारात. हे अशा घोंगड्या अंथरून ठेवायला लागतात, त्यावरती पालखी ठेवतात. अशी रांगोळी काढली छान. हे घर आहे आपलं, आपल्या घराच्या समोरच पालखी थांबते.
तर अशा प्रकारे तुम्ही आमची पालखी कशी दारात येते, कशी देवीची भेट होते, दुसऱ्या देव देवीची पालखी कशी आपल्या गावात येते आणि कसं काय सगळं होतं ते रीतिरिवाज तुम्ही गावचे बघितलेत. जर तुम्हाला असेच माझे नवनवीन व्हिडिओ बघायला आवडत असतील तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि पुन्हा एकदा तुम्हा सर्वांना गुढीपाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा. परत भेटूया आपण नवीन एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.
बाय.
बाय.